विधानसभा दोन हजार चोवीस निवडणूक तयारी संदर्भात निवडणूक अधिकाऱ्यांची एक महत्त्वपूर्ण बैठक आता संपन्न होणार आहे. या संदर्भात एक महत्त्वपूर्ण माहिती समोर आलेली आहे, एक महत्त्वपूर्ण पत्र आपल्या समोर आलेलं आहे. परंतु आता <clears throat> ही बैठक होण्यापूर्वी जे शिक्षकांचे, राज्यातील कर्मचाऱ्यांचे जे प्रश्न आहे आणि या प्रश्नासंदर्भातील ज्या काही शासनाच्या भूमिका आहे, या भूमिका आणि जे काही निर्णय आहे त्यावरती मात्र अजूनही कुठलाही ठोस काही ठिकाणी निर्णय झालेला नाहीये. शिक्षकांचे टप्पावाढीचे प्रश्न, जुनी पेन्शन योजनेच्या संदर्भातील प्रश्न, जे राज्य स्तरावरील कर्मचारी आहे या सर्व कर्मचाऱ्यांचे, शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांचे प्रश्न अजूनही प्रलंबित काही ठिकाणी पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी हे प्रश्न सुटलेले देखील आहे, शासनाकडून सरकारकडून हे प्रश्न सोडवण्यात पण आलेले आहे. मात्र आता विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या तयारी संदर्भात निवडणूक आयोग अधिकाऱ्यांची जी बैठक लागलेली आहे ती बैठक कशा पद्धतीने होणार आहे, कोणत्या कोणत्या विभागासाठी आहे याची सर्व माहिती आपण यामध्ये बघणार आहोत. तर मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य यांचे कार्यालय यांच्यातर्फे एक महत्त्वपूर्ण माहिती दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचं हे पत्र आहे. हे पत्र <clears throat> ही व्हिडिओ कॉन्फरन्सिंग दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एक व्हिडिओ कॉन्फरन्सिंग होणार आहे आणि हे पत्र प्रतिमाननीय आयुक्त बृहन्मुंबई महानगरपालिका तथा जिल्हा निवडणूक अधिकारी मुंबई शहर व मुंबई उपनगर, सर्व जिल्हाधिकारी व जिल्हा निवडणूक अधिकारी मुंबई शहर व मुंबई उपनगर वगळता अतिरिक्त जिल्हा निवडणूक अधिकारी मुंबई शहर व मुंबई उपनगर. विषय विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस निवडणूक तयारी व्हिडिओ कॉन्फरन्सिंग म्हणजे व्ही सी. महोदय महोदया, भारत निवडणूक आयोगाकडून विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसचा कार्यक्रम नजीकच्या काळात जाहीर होणार आहे. सदर निवडणुकीच्या पूर्वतयारीचा माननीय मुख्य निवडणूक अधिकारी व्हिडिओ कॉन्फरन्स व्ही सी द्वारा आढावा घेणार आहे. सदरची व्हिडिओ कॉन्फरन्सिंग मंगळवार दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी खाली दर्शविलेल्या वेळापत्रकानुसार पार पडणार आहे. वेळ सकाळी साडेनऊ ते दहा वाजेपर्यंत नागपूर विभागातील सहा जिल्हे, साडेदहा ते सव्वा दहा अमरावती विभागातील पाच जिल्हे, पावणे अकरा ते सव अकरा वाजून पंचवीस मिनिट औरंगाबाद विभागातील आठ जिल्हे, अकरा पस्तीस ते बारा नाशिक विभागातील पाच जिल्हे, बारा दहा ते बारा पस्तीस पुणे विभागातील पाच जिल्हे, बारा पंचेचाळीस ते एक दहा वाजेपर्यंत कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर व ठाणे, एक वाजून वीस मिनिट ते एक वाजून तीस मिनिट वाजेपर्यंत मुंबई शहर व मुंबई उपनगर <clears throat> असे हे प्रशासकीय विभाग आणि जिल्हे. सदर व्हिडिओ कॉन्फरन्सिंगमध्ये प्रामुख्याने पुढील कामकाजाचा आढावा घेण्यात येणार आहे. मतदान एक, मतदान कर्मचारी वर्गाची निश्चिती. दोन, कायदा सुव्यवस्था आढावा, vulnerability mapping, sector officer, sector police ऑफिसरची नियुक्ती, पोलीस कर्मचारी आवश्यकता इत्यादी. आणि तीन, मतदान केंद्रांची तपासणी. चार, मतमोजणी केंद्रांचा प्रस्ताव. पाच, मतदान साहित्याचा आढावा, ई व्ही एम व अन्य साहित्य. सहा, मतदार याद्यांच्या निरंतर अद्ययावतनाचा आढावा. सात, एन जी आर एस. आठ, स्वीप विषयक आढावा. नऊ, control room, media room, communication plan, nodal officer नियुक्तीबाबत. दहा, निवडणूक अधिकारी कर्मचारी यांचे प्रशिक्षण. सदर व्हिडिओ कॉन्फरन्सिंग करिता जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्या दालनात जिल्हा निवडणूक अधिकारी आणि जिल्ह्यातील सर्व विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी यांनी उपस्थित राहावे. आपला म रा पारकर, उपसचिव व सह मुख्य निवडणूक अधिकारी, महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे हे पत्र निर्गमित करण्यात आलेलं आहे. याचाच अर्थ निवडणुका ज्या आहेत त्या वेळेमध्येच होण्याची दाट शक्यता यावरून वर्तवली जात आहे, कारण निवडणुकीची तयारी सुरू होत आहे आणि निवडणुकीची जर तयारी सुरू होत असेल तर मग महाराष्ट्रातील जे काही शिक्षकांचे आता टप्पावाढी संदर्भातील प्रश्न अजूनही प्रलंबित आहे, जुनी पेन्शन योजनेसंदर्भातील शिक्षकांचे प्रलंबित प्रश्न आहे, राज्य शासनाचे जे काही अधिकारी आहे यांचे काही प्रश्न सोडवलेले आहेत, अजूनही काही प्रश्न प्रलंबित आहे राज्य शासकीय कर्मचाऱ्यांचे. आणि त्यामुळं आता या संदर्भातील सर्वच संघटनांकडून आणि शासनाकडून, महायुती सरकारकडून कशा पद्धतीने शिक्षकांचे टप्पावाढीचा प्रश्न हे सोडवले जात आहे, कारण शिक्षकांचा आझाद मैदान मुंबई या ठिकाणी गेले कित्येक दिवसापासून आंदोलन सुरू आहे आणि त्यामुळे शिक्षकांना आता तरी पगार मिळणार का असा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये आणखी काय नवीन घडामोडी घडत आहे त्याची देखील माहिती आपल्याकडे आल्यानंतर ती देखील आपण पुढे बघणार आहोत.